महाराष्ट्रासह देशभरामध्ये 3 जूनपर्यंत ओसरणार, तज्ज्ञांचा अंदाज. हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे की बंगालच्या खाडीतील दाबाचे क्षेत्र बांगलादेशकडे जाईल. त्यामुळे भारताच्या पूर्वोत्तर राज्य, विशेषतः मेघालयात 24 तासात 30 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस होईल. मग मान्सून मंदावेल, कारण दाबाच्या क्षेत्रातून मान्सून उत्तर भारताकडे सरकणे अपेक्षित होते, पण तो उलट दिशेकडे जाईल. म्हणून 2-3 दिवसात त्याचा वेग मंदावेल आणि महाराष्ट्रासह देशभरामध्ये 2 जूनपर्यंत पावसाचा जोर ओसरेल. मान्सूनला किमान 10 दिवसाचा ब्रेक लागू शकतो, असेही तज्ज्ञांचे म्हणणे आहे. आतापर्यंत 33% जास्त पाऊस, तर मध्य भागात 235% जास्त पाऊस झाला आहे. महाराष्ट्रात गेल्या 5 दिवसात मोठी जीवितहानी. महाराष्ट्रात गेल्या 5 दिवसात 16 जणांचा मृत्यू, 18 जण जखमी होऊन लातूरमधील 25 25 वर्षानंतर मे महिन्यात 469 मिनिटभर पाऊस झाला आहे.